नमस्कार मित्रांनो, नागपूर ते गोवा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने मंगळवारी कोल्हापुरातील शेतकऱ्यांनी ऐतिहासिक दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. महामार्ग स्थगित नव्हे तर रद्दच करा अशी मागणी समितीने केली आहे. या महामार्गाला शेतकरी, नागरिक आणि राजकीय नेते या सर्वांनी एकजुटीने विरोध का केला आहे जाणून घेऊयात. मी सुधीर गोडके, आपण पाहताय एच जी यूट्यूब चॅनल. राज्य सरकारने नागपूर ते गोवा असा सहा पदरी शक्तिपीठ महामार्ग बांधण्याचे काम हाती घेतले आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार बावीसमध्ये या महामार्गाचा प्रस्ताव मांडला होता. हा प्रकल्प दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसमध्ये पूर्ण होणे अपेक्षित आहे. शक्तिपीठ महामार्ग नागपूर गोवा दरम्यान असला तरी हा महामार्ग पवनार वर्धा येथून सुरू होणार असून गोवा पत्रादेवी येथे येऊन संपेल. नागपूर वर्धा असा ऐंशी किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा भाग आहे. त्यामुळे शक्तिपीठ वर्धा येथून सुरू होणार असून हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणार आहे. एकूण आठशे दोन किलोमीटरचा हा प्रस्तावित रस्ता आहे. यासाठी सत्तावीस हजार एकर जमीन संपादित केली जाणार आहे. या महामार्गामुळे एकवीस तासांचा प्रवास कमी होऊन तो आठ ते नऊ तासावर येणार आहे. इतकंच नव्हे तर हा महामार्ग बारा जिल्ह्यातील कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरचे तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुकादेवी, नाशिकची सप्तशृंगी या साडेतीन शक्तिपीठांना जोडणार आहे. म्हणूनच या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग हे नाव देण्यात आलं आहे. त्याचबरोबर अंबेजोगाई, नांदेडचा हुजूर साहेब गुरुद्वारा, बारा ज्योतिर्लिंगापैकी औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, त्याचबरोबर पंढरपूरचं विठ्ठल मंदिर, औदुंबर, नरसिंहवाडी, आदमापूर इत्यादी देवस्थानांना जोडणार आहे. या प्रकल्पाचा खर्च शहाऐंशी हजार कोटी इतका येण्याची शक्यता आहे. महामार्गाचा उद्देश काय आहे? पर्यटन क्षेत्राचा विकास करणे, पर्यटनाला चालना देणे, प्रवासाचा वेळ वाचणे, शक्तिपीठ विकासनाला चालना देणे, कनेक्टिव्हिटी वाढवणे, रोजगार वाढवणे, विदर्भातील लोकांना व्यापारासाठी पश्चिम महाराष्ट्र आणि गोवा खुला करणे या मुख्य उद्देशाने या महामार्गाची आखणी करण्यात आली आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी भूमी संपादनाला सुरुवात झाली आहे. भूमी संपादनाला सुरुवात झाल्यानंतर तीव्र विरोध सुरू झाला. या महामार्गाला लोकांचा का विरोध आहे? या महामार्गासाठी संपादित करण्यात येणारी जमीन सर्वाधिक सुपीक असल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी संपादित करत असलेल्या जमिनीपैकी बहुतांश जमीन ही जिरायत आणि बागायत आहे. त्यामुळे ही जमीन आम्ही देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्याची आहे. या जमिनीला जरी मोबदला मिळणार असला तरी शेतकऱ्यांचा भूसंपादनाला विरोध आहे. रस्त्याच्या बांधकामामुळे पुराचा धोका वाढू शकतो. रस्त्याच्या बांधकामासाठी मोठमोठ्या भिंती उभाराव्या लागतात. त्यामुळे नैसर्गिक प्रवाहाला अडथळे निर्माण होऊन पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. सांगली आणि कोल्हापूर भागात गेल्या काही वर्षात महापुराने लोकांना हैराण करून सोडले आहे.
त्यामुळे लोकांचा या रस्त्याला विरोध आहे. या महामार्गात अठ्ठेचाळीस पूल, तीस ठिकाणी डोंगर पोखरले जाणार आहेत, अठ्ठावीस रस्ते क्रॉसिंग केले जाणार आहेत. त्यामुळे पर्यावरणाची हानी होऊ शकते. हा महामार्ग तयार करताना प्रचंड प्रमाणात वृक्षतोडसुद्धा केली जाऊ शकते. पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी सुद्धा लोकांचा या रस्त्याला विरोध आहे. काळम्मावाडी आणि चांदोली धरणग्रस्तांचे पुनर्वसन झालेल्या भागातून हा महामार्ग जाणार असल्याने पुनर्वसन झालेल्या लोकांना पुन्हा एकदा फटका बसणार आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा या महामार्गाला विरोध केला आहे. बरेच अल्पभूधारक शेतकरी हे महामार्गात जमीन गेल्याने भूमिहीन होऊन त्यांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ते सुद्धा या महामार्गाच्या विरोधात आहेत. मोठमोठे दावे तयार करून केलेला समृद्धी महामार्ग तेवढ्या फायद्यात दिसत नाही. वारंवार होणारे अपघात यामुळे या रस्त्याचा जास्त वापर केला जात नाही असं म्हटलं जातं. शक्तिपीठ महामार्गाला समांतर असणाऱ्या नागपूर रत्नागिरी या महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात आहे. असे असताना देवी देवतांच्या नावाखाली नवीन महामार्गाचा घाट कोणाच्या फायद्यासाठी घातला जातोय असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केला आहे. बारा हजार कोटीपेक्षा जास्त रकमेच्या घोटाळ्यासाठी या रस्त्याचा अट्टहास केला जातोय असा आरोप त्यांनी केला आहे. एकंदरीत पाहता शेतजमिनीचे मोठ्या प्रमाणात होणारे संपादन, बांधकामामुळे वाढत्या पुराचा धोका, जमिनीचा मोबदला मिळण्याचे आश्वासन असले तरी पुनर्वसनाचा फटका या सर्व गोष्टीमुळे शेतकरी, नागरिक व राजकीय नेते या सर्वांनी शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला आहे. मविआचे नेते खासदार छत्रपती, आमदार सतेज पाटील आदी नेत्यांनी सुद्धा विरोध दर्शवला आहे. तर सत्ताधारी महायुतीचे कोल्हापूरचे नेते सुद्धा या आंदोलनाला सबुरीने घेत आहेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शक्तिपीठ महामार्ग विरोधात फक्त कोल्हापूरकरच नव्हे तर वर्धा ते गोव्यापर्यंत शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. हा विरोध आणि असंतोष मतपेटीतून देखील व्यक्त झाला आहे. त्यामुळे मी मुंबईला जाताच माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना विषय सांगेन. त्यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्याशी चर्चा करून महामार्ग रद्द करण्यासाठी आग्रही राहील अशी कोल्हापूरकरांना ग्वाही दिलेली आहे. शेतकऱ्यांचा विरोध आणि त्या विरोधाला मिळणारा राजकीय रंग, शक्तिपीठ महामार्गाला समांतर असणाऱ्या नागपूर रत्नागिरी या महामार्गाचे काम अंतिम टप्प्यात असताना शक्तिपीठ महामार्गाचा हट्ट का असा आरोप, हे सर्व पाहता शक्तिपीठ महामार्ग बारगळणार की तसाच रेटला जाणार हे शासनाच्या निर्णयावर आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या या विषयावर आपणास काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा एस जी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा चॅनल नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.